नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे आमच्या रुद्रांशचा बड्डे. आज आहे पंधरा ऑगस्ट. तर चला पूर्ण सेलिब्रेशन पाहूया. आणि बड्डेला जाण्यासाठी मी तयार झालेली आहे आणि आजचा माझा लुक कसा आहे ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. गौरवास्पद म्हणजे आज रुद्रांशचा बड्डे आहे, कारण आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टचा सकाळचा लुक माझा थोडा वेगळा होता, त्याचा पण मी एखादा फोटो इथे टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण बड्डेचं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, सगळे पाहुणे मंडळी वगैरे आलेले आहेत, पाहू शकता. आणि हा आहे आमचा रुद्रांश आणि हे रुद्रांशचे आजोबा आहेत, म्हणजेच माझे चुलत सासरे. हे मुंगशे आत्यांचे मिस्टर आहेत हे आणि ते चुलत सासरे बेस्ट फ्रेंड आहेत. आत्ता ज्यांनी रुद्रांशला घेतलेलं आहे ते त्याचे काका आहेत रुद्रांश. आणि आगमन झालेलं आहे रुद्रांशच्या मम्मीचं म्हणजे अनिताचं. ही माझी जाऊबाई आहे चुलत आणि हे रुद्रांशचे काका आहेत. पाहू शकता किती क्यूट दिसत आहे आमचा रुद्रांश. आणि काही बोललं तर लगेच स्माईल देतो, जास्त रडत वगैरे नाही. किती क्यूट दिसत आहे रुद्रांशसाठी पण नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला रुद्रांश कसा वाटला ते. आणि हे आमचे सासरे आणि हे सासऱ्यांचे बेस्ट फ्रेंड आहेत. मुंगशे काका इथं वरती राहतात आमच्याच घराच्या शेजारी. आणि नातवाच्या बड्डेसाठी आणि त्याचे प मम्मी पप्पा पण आलेले आहेत आणि त्याची बहीण पण आलेली आहे. ॲक्च्युली अनिता ही पहिल्यापासूनच माझ्या रिलेटिव्हमध्ये आणि ही माझी दुसरी जाऊ आहे, तर हिचा स्वभाव पण एक नंबर आहे. आणि मी जे बोलले होते ते मुंगसे आत्या ह्याच आहेत, तर पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण एंट्री करत आहोत मध्ये ही आणि त्याची आई आहे आणि हे आमचे बाळकृष्ण भाऊजी आहेत, जे आत्ता तिथं हिरव्या साडीवाली जाऊबाई होती त्यांचे मिस्टर आहेत. एकदम कूल असे आहेत आमचे भाऊजी. ही बाळकृष्ण भाऊजींची बायको आहे रेश्मा आणि बाळकृष्ण भाऊजी आणि रेश्मा दोघंही मूकबधीर आहेत. ते सांकेतिक भाषेत बोलतात. जरी ते मूकबधीर असले तरी पण ते दोघेही खूप हुशार आहेत. आणि बड्डेला सुरुवात झालेली आहे. बाळाची आजी बाळाला औक्षण करून घेत आहे आणि हा रेश्माचा मुलगा आहे, बाळकृष्ण भाऊजींचा आणि रेश्माचा, इथे साईडला उभा आहे तो. आणि केक पाहू शकता किती मोठा केक आहे आणि किती सुंदर आहे आणि त्याच्यावरून नाव पण लिहिलेलं आहे रुद्रांश असं. आणि ही आहे रुद्रांशची मावशी, ती आमच्या रिलेटिव्हमध्ये पण आहे, म्हणजे बाबांच्या नात्याकडून पण तिचं आणि आमचं रिलेशन आहे. आणि या रुद्रांशच्या शेजारच्या काकू आहेत. आणि आम्ही जवळपास आठ वाजताच्या आठ साडेआठच्या सुमारास तिथं पोचलो होतो आणि तोपर्यंत ऑलमोस्ट डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं होतं आणि स्वयंपाक वगैरे आमच्या आधीच बनवला होता. ॲक्च्युली लवकर यायला टाईमच भेटला नाही, मी पुण्यात गेले होते काही कामानिमित्त.
आणि इथे पाहू शकता अनिता बसलेली आहे बाळाला घेऊन. आता केक कटिंग करायची, पण त्याआधी सगळ्यात आधी सगळ्या लेडीज ह्या वन बाय वन बाळाचे औक्षण वगैरे करून घेणार आहेत. आणि हे पाठीमागं जे बसलेले आहेत या औक्षण करत आहेत आत्या, त्यांची आई आहे त्यांच्या पाठीमागं बसलेली. आणि इथं सांगितलं तुम्हाला मी अनिताची बहीण आहे ती. आणि अनिताचं लग्न ठरल्यापासून म्हणजे आम्ही अनिताला साखरपुड्याला टिळ्यापासून जे ओळखतो तेव्हापासून तिच्याशी म्हणजे अशी फ्रेंडशिप टाईपच झालेली आहे माझी. आणि विशेष म्हणजे ह्या दोघी आता जे बाळाला औक्षण करत आहेत त्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, तुम्हाला सांगितले. त्यांचं नाव पण अनिता आहे आणि त्यांच्या सुनेचं नाव पण अनिता आहे. तर असं आम्ही त्यांना अनिता आत्या म्हणतो. तर ती तिचं त्यांनी सुनेचं नाव पण त्यांच्या अनिता आहे आणि हिचं नाव रेश्मा. ह्या त्यांच्या दोन सुना आहेत. आणि या इथे डोक्यावर पदर घेऊन ज्या उभ्या आहेत त्या अनिता त्यांच्या सासूबाई आहेत. आणि आता पाहू शकता तुम्ही इथे केक ठेवलेला आहे बाळाचा आणि सगळेजण औक्षण वगैरे करून घेत आहेत. आणि ह्या ज्या आता औक्षण करत आहेत त्या अनिताच्या आई आहेत आणि त्या पण किती छान दिसत आहेत पाहू शकता. इथे आजी पण बाळाला औक्षण करत आहेत, बाळाला ओवाळून घेत आहेत. आणि हा त्यांचा शेजारचा मुलगा आहे आणि त्याच्या घराच्या समोरच्याच फ्लॅटमध्ये तो राहतो. तर इकडे पाहू शकता सगळे जेंट्स मंडळी खाली बसलेले आहेत. आणि अजून कोणाचा बड्डे पंधरा ऑगस्टच्या दिवशी असेल त्यांनी पण मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच. अरेच्छा, आता इथे कोण बाळाचे औक्षण करत आहे तर बाळाची मोठी काकी बाळाचे औक्षण करत आहे, म्हणजेच ढेबे टीचर ह्या बाळाचे औक्षण करत आहेत. तर पाहू शकता आजचा माझा लुक कसा आहे ते पण तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. पिवळ्या कलरची साडी मला सूट होते की नाही ते पण नक्की सांगा. आणि आमचा रुद्रांश कसा दिसतोय ते पण नक्की सांगा. आणि इथे झालेलं आहे बाळाच्या मोठ्या काकूचे आगमन, म्हणजे रेश्मा बाळाचे औक्षण करत आहे. त्यानंतर बाळाचे औक्षण करत आहेत मुंगशे आत्या. आणि ह्या आमच्या इथे शेजारी राहतात, म्हणजे शेजारी थोडंसं वरच्या साईडला त्यांचे बिल्डिंग आहे. अरेच्छा, अगेन ढेबे टीचर, कारण माझं गिफ्ट द्यायचं विसरलं होतं, त्यामुळं मी बाळाला आता गिफ्ट देत आहे. आणि त्यानंतर आता केक कटिंग करायचं आहे, त्यामुळं मेणबत्ती पेटवलेली आहे. आणि आमचा रुद्रांश झालेला आहे दोन वर्षाचा. आणि अनिताच्या त्यांच्या शेजारच्या सगळ्या महिला मंडळींचे औक्षण काय काय जणांचे बाकी होतं तर ते पण त्या करून घेत आहेत.
आणि हो, अ, काही काहींची म्हणजे मला बऱ्याच जणांची नावं वगैरे माहीत नाही आहेत, तर मी नावं घेत नाही. आणि माहीत जरी असली, कोणी सांगितली असली तरी माझ्या ग- म्हणजे इतकं काही लगेच ध्यानात वगैरे राहत नाही. जर कोणाचं मी चुकीचं नाव घेत असेल किंवा नाव घ्यायचं राहिलं असेल तर अ, मला माफ करा किंवा मला कमेंटमध्ये पण सांगा. तर ह्या अ, तिथं आणि त्याच्या त्यांच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला मंडळी आहेत आणि सगळ्यांचीच नाव वगैरे काही मला माहीत नाही आहे. आणि हा आणि त्याच्या त्यांच्या समोरच्या फ्लॅटमध्ये अ, राहतो हा मुलगा. अ, तो आणि त्याच्या त्याच्या लग्नाच्या वेळेस लहान होता, पण आत्ता खूप मोठा झालेला आहे. मी त्याला लहानपणी पाहिलेलं आहे. आणि केक कसा होता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ओव्हरऑल डेकोरेशन कसं होतं, कारण हा फर्स्ट बड्डे नव्हता बाळाचा, सेकंड बड्डे होता, म्हणजे दुसरा बड्डे. आणि आपल्याला गौरवास्पद असं की हा पंधरा ऑगस्टच्या दिवशी दिवशी बड्डे असल्यामुळं प्राऊड मुमेंट असते की पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्या जवळचे कोणाचा तरी बड्डे आहे. प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या अ, बाळाचा जन्म हा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी अ, या दिवशी व्हावा, पण अ, सगळ्यांसाठी ते काही पॉसिबल नाही आहे. पण हे अ, यांच्यासाठी खूप अ, म्हणजे चांगली गोष्ट आहे की पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमच्या रुद्रांशचा बड्डे आहे आणि अ, खूपच छान अ, वाटत आहे आम्हाला की आज त्याचा बड्डे आहे. आणि हे आहेत रुद्रांशचे पप्पा, अ, म्हणजे आमचे लहान दीर अ, शंकर ढेबे, म्हणजे शंकर भाऊजी. आणि त्यांना फोटो बिटो काढायला आवडत नाही, पण आम्ही जबरदस्ती फोटोमध्ये वगैरे घेतो. आणि आता रुद्रांशचं बड्डे केक केक कटिंग चालू आहे बड्डेचा. आणि त्याच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्ही पाहू शकता, किती छान अ, हसत आहे. नाहीतर लहान मुलं खूप अ, रडतात केक कटिंग वगैरे करताना, पण हा रुद्रांश आहे की अ, बिलकुलही थोडासुद्धा रडलेला नाही किंवा त्यांनी बिलकुलही चिडचिडपणा अजिबात केलेला नाही. त्याच्या चेहऱ्यावर पाहू शकता मासुमियत किती आहे.
Happy birthday.
Cake cutting करून झालेलं आहे आणि आता मी प्लेटिंग करत आहे. आणि सगळ्यांना स्नॅक्समध्ये आणलेले आहेत वेफर्स आणि सामोसा, चॉकलेट्स वगैरे, खूप सारे चॉकलेट असे आणि एकदम गरमागरम असे अ, खूप छान अ, सामोसे आणलेले होते सगळ्यांसाठी आणि वेफर्स पण खूप सारे आणलेले. तर मी अ, प्लेटिंग करत आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आणि आता अ, बाकीचे जे आहेत अ, लेडीज त्या सगळ्या जे बाहेर बसलेले आहेत, जेंट्स वगैरे, लेडीज वगैरे दुसऱ्या किंवा लहान मुलं वगैरे बसलेले आहेत, त्यांना नेऊन एक एक प्लेट देत आहे. तर पाहू शकता किती छान प्लेटिंग आहे. आणि आज माझा उपवास आहे गुरुवार असल्यामुळे, आणि मी सकाळी लवकरच घराच्या बाहेर पडले होते, त्यामुळं काही दुपारी काही फराळाचं वगैरे खाल्लेलं नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मसाले भात बनवलेला आहे, म्हणजे पुलाव भात बनवलेला आहे वाटाणा वगैरे टाकून असा. आणि आता आम्ही सगळ्या जे आलेले आहेत सगळ्यांना जेवण वाढत आहे. जिलेबी, पुलाव भात आणि कोशिंबीर बनवलेले आहे.
हा आहे आमचा बर्थडे बॉय, दिसला का तुम्हाला? किती क्यूट आहे. आणि हे सगळे आलेले आहेत त्याला गिफ्ट. तुम्ही पाहू शकता किती गिफ्ट आलेले आहेत आमच्या बाळाला. बाळा काय ते कोणी आणलं तुला? कोणी आणले गिफ्ट तुला हे सगळे? कोणी आणले बाळा? कोणी आणले गिफ्ट तुला इतके सारे? बाळा गिफ्ट कोणी आणले तुला सांग. आणि आमच्या क्यूट बाळाचे नाव आहे रुद्रांश. आज आहे रुद्रांशचा birthday. Happy birthday Rudransh, happy birthday, happy birthday Rudransh. असं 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 इकडे हात दे माझ्या हातात. Happy birthday Rudransh.
त्यानंतर आम्ही मेमरी कलेक्ट करण्यासाठी फोटो काढलेले आहेत आणि ब पाहू शकता आमचा रुद्रांश कसा छुपा रुस्तम आहे, चेहरा लपवत आहे. त्यानंतर आमच्या डॅशिंग भाऊजींसोबत थोडेसे फोटो क्लिक केलेले आहेत. या डॅशिंग भाऊजींची आणि आणि त्याची जोडी कशी आहे ती पण मला नक्की कमेंट सेक्शन सांगा. त्यानंतर नेक्स्ट जोडी आहे रेश्मा आणि बाळकृष्ण भाऊजीची. तुम्हाला सांगितलं नाही, हे दोघेही मूकबधीर आहेत पण खूप हुशार आहेत. ते स्वतःचे काम कष्ट स्वतः करून खूप खूप सुखी समाधानी आहेत. माझ्यापेक्षाही इतर सामान्य लोकांपेक्षाही ते खूप हुशार आहेत. आणि त्यानंतर आमच्या सासूबाईंसोबत पण थोडे फोटो क्लिक केले. या सासूबाईंच्या बेस्ट फ्रेंड. आणि आमची सासू सुनांची जोडी कशी वाटते ते पण तुम्ही नक्की सांगा. आणि मला तरी असं वाटतं माणसानी सतत म्हणजे हसरा चेहरा ठेवावा. जे त्यानंतर पोज पाहू शकता आमच्या दोघींची कशी आहे. तुम्हाला आधी सांगितलेलं तर आहे, ही आणि त्याची बहीण आहे आणि तिची हेअरस्टाईल खूप आवडलेली आहे मला. तिने जो कट केसांचा जो कट मारलेला होता तो मला खूप आवडलेला, खूप छान दिसत होते तिला मोकळे केस आणि ड्रेसअप वगैरे पण खूप छान होता, त्यामुळे खूप सुंदर दिसत होती ती.
आणि मन जुळण्यासाठी माणसाला काय लागतं, फक्त आपलं जे स्वभाव आहे तोच कारणीभूत असतो. प्रत्येकाशी बोलताना प्रेमाने आणि आदराने बोलावं तर आपोआप नाती टिकली जातात. आणि हे आहेत आमचे सासरे, त्यांच्यासोबत पण मेमरी कलेक्ट करण्यासाठी फोटो काढला आहे. सासूबाई थकल्या होत्या म्हणून म्हटलं थोडासा आराम करा आणि मग त्यांच्यासोबत पण थोडेसे फोटो काढले. त्यांची ही पोज मला खूप आवडलेली आहे. आणि मग मी म्हटलं माझ्या खांद्यावरती डोकं ठेवले तर आता मग तिकडं थोडंसं मान झुकवा, तर काही तिकडं झुकवली नाही त्या.
नंतर त्या बोलल्या माझे फोटो काही छान येत नाही. मी म्हटलं सेल्फी घेऊन पाहूया. तर पाहू शकता सेल्फी घेऊन किती सुंदर फोटो आले. आणि मग आम्ही सेपरेट थोडेसे फोटो काढले आत्यांसोबत, तर छान येत होते फोटो. ॲक्च्युली त्या चष्म्यामुळं ते चमकत होतं तर छान येत नव्हते. इथे रेशमाचा आणि मुंगच्या आत्यांचा फोटो पाहू शकता, किती दोघींचं प्रेम उतू चाललेलं आहे ते. रेशमा तर खूपच क्यूट, त्यांच्या ह्या पोजला किती मार्क्स देणार. आणि ह्या दोघींचा फोटो पण खूप छान आहे. त्यानंतर आम्ही निघालेलो आहे आता घरी आणि मिस्टर काय आलेले नाही आहेत बड्डेला, तर मी, युवराज, निकिता आणि आमचा गणू असे इतकेच जण आम्ही बड्डेला आलेलो आहे. तर हिला माहीत नव्हतं ॲक्च्युली माझे दोन चॅनल आहेत म्हणून यूट्यूबला, आणि एका चॅनलवर मला वर्क करता येत नाही. पण हिचं म्हणणं होतं की मी तो पण चॅनल टीचिंगचा चॅनल चालू करावा. ती बोलली टीचिंग खूप छान आहे तुमची, तुम्ही टीचिंगचा चॅनल नक्की परत चालू करा. तर मला टाईम भेटत नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे, नाही तर टीचिंगचा पण चॅनल मी नक्की चालू करेन पॉसिबल झालं तर. म्हणून मी तिला तो चॅनल दाखवत होते यूट्यूबमधून आणि तिला जे माझे व्हिडिओ आहेत ते खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. तिने मला स्वतः सांगितलं.
तुला कोण आहे जोडीदार?
हा, पोरांना पोरांना घेऊन जाणार.
पोरं आहे कोण?
हा,
त्यांची पोरं तुझी मला दाखव.
माझी हे तर सविताच आहे बघा तू. हो, इकडे रे, हा सविताच आहे.
बरं आहे ना?
हा, आणि माझा मुलगा आहे बघा इकडे, तो माझा मुलगा. आणि ही मुलगी आहे माझी.
आणि बारकाला काय खात नाही.
हा, ही मोठी मुलगी आणि तो मुलगा बारका आहे.
त्यांना नीट नाही बरं का. जेवली ना पण भाऊ मम्मीला बरं नाही का?
चला बाबा,
बरं आता मग
आता बाई चरण स्पर्श करू का
जा चल सावकाश जा, पोरांना नीट नाही, गाडी नाही ना आणली.
गाडी?
नाही नाही कुठं गाडी आहे? चल चल जा, चल येत जा की फोन केला की अगं तुझे तुमचे नंबरच पोरांनी फिट केले नाही.
बर,
आणि निकिताचा आणि बाळाचा फोटो पाहू शकता किती छान असा आलेला आहे. बाळाचे पोजेस एक नंबर आहे, त्याच्यावर निकिताचे पोजेस तर काय चोरावर मोर का मोरावर चोर काय समजत नाही आहे. यांच्या सेल्फी खूप छान आलेल्या आहेत. आणि कसं आहे, हे बाळ जास्त रडत नाही, म्हणजे ॲडजस्ट करून घेतं नवीन माणसांमध्ये पण. आणि आता आम्हाला गुड बाय करत आहेत बाळाचे पप्पा आणि बाळ आणि बाळाची मावशी.
बाय बाय कर आधी तू, म्हणजे एंड करायचं आपण या व्हिडिओ. हा, एक नंबर एंड झालाय.
आणि आमच्या लाडक्या ननंदबाईंसोबत मला वर फोटो काढायला भेटले नाही, म्हणून इथे पार्किंगमध्ये मी त्यांच्यासोबत दोन तीन फोटो काढलेले आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर असेच छान छान व्हिडिओ यूट्यूब इथून पुढेही तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. श्री स्वामी समर्थ.